नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण इतिहास आणि नागरिकशास्त्र या विषयांवरील इयत्ता सहावी ते बारावीपर्यंतच्या स्टेट बोर्डमधील एक हजार प्लस प्रश्नांचा सरावाची जी सिरीज सुरू केलेली होती त्यातील हा चौथा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण एकूण पन्नास प्रश्नांचा सराव करणार आहोत. तर चला पाहूया आपला पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, गोलमेज परिषदांमध्ये दलितांचे प्रतिनिधित्व कोणी केले? आणि याचं उत्तर आहे गोलमेज परिषदांमध्ये दलितांचे जे प्रतिनिधित्व आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेलं होतं. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, दुसऱ्या गोलमेज परिषदेत राष्ट्रीय सभेचे प्रतिनिधी म्हणून कोण उपस्थित होते? तर दुसरी जी गोलमेज परिषद झाली होती त्यामध्ये राष्ट्रीय सभेचे प्रतिनिधी म्हणून महात्मा गांधी उपस्थित होते. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, एकोणीसशे बत्तीसमध्ये महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यात पुणे या ठिकाणी झालेला करार कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे? तर एकोणीसशे बत्तीसमध्ये महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये एक करार झालेला होता, तो पुणे या ठिकाणी झाला झालेला होता, त्यामुळे त्या करारास पुणे करार असेही म्हटले जाते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, इंग्लंडने दुसऱ्या महायुद्धात जपानच्या विरोधात कोणाचा पक्ष घेतला? आणि याचं उत्तर आहे इंग्लंडने दुसऱ्या महायुद्धामध्ये जपानच्या विरोधात अमेरिका या देशाचा पक्ष घेतलेला होता. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, दुसऱ्या महायुद्धात भारतीयांचे सहकार्य मिळवण्यासाठी इंग्लंडचे प्रधानमंत्री विन्स्टन चर्चिल यांनी कोणास भारतात बोलावले? आणि उत्तर आहे दुसऱ्या महायुद्धामध्ये भारतीयांचे सहकार्य मिळवण्यासाठी इंग्लंडचे जे प्रधानमंत्री होते विन्स्टन चर्चिल यांनी स्टॅफर्ड क्रिप्स यांना भारतामध्ये बोलवलेले होते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा, एकोणीसशे एकोणचाळीस साली दुसऱ्या महायुद्धामध्ये भारत इंग्लंडच्या बाजूने युद्धात सामील झाल्याची घोषणा कोणत्या व्हाईसरॉयने केली? तर एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये जे दुसरं महायुद्ध झालं होतं त्यावेळी भारत इंग्लंडच्या बाजूने युद्धात सामील झाले अशी घोषणा व्हाईसरॉय लॉर्ड लिनलिथगो यांनी केलेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात, वर्धा येथे राष्ट्रीय सभेच्या कार्यकारिणीने भारतातील ब्रिटिश सत्ता ताबडतोब संपुष्टात आणून भारताला स्वातंत्र्य देण्याची मागणी करणारा ठराव केव्हा संमत केला? तर हा जो ठराव आहे तो चौदा जुलै एकोणीसशे बेचाळीस रोजी करण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ, सात ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी मुंबईच्या गवालिया टँक मैदानावर म्हणजेच क्रांती मैदानावर आलेल्या राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते?
तर सात ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी मुंबईच्या गवालिया टँक मैदानावर जे राष्ट्रीय सभेचे अधिवे अधिवेशन झालेले होते त्याचे अध्यक्ष होते मौलाना अबुल कलाम आझाद. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ, आठ ऑगस्ट रोजी छोडो भारत हा ठराव कोणी मांडला? तर आठ ऑगस्ट रोजी छोडो भारत हा ठराव पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मांडलेला होता. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा, जनतेला करेंगे या मरेंगे या भावनेने बलिदानास सिद्ध होण्याचे स्फूर्तिदायक आवाहन कोणी केले? आणि उत्तर आहे महात्मा गांधी यांनी जनतेला करेंगे या मरेंगे या भावनेने बलिदानास सिद्ध होण्याचे स्फूर्तिदायक आवाहन केलेले होते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा, वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण होते? तर जे वैयक्तिक सत्याग्रह झाले होते त्यामधील पहिले सत्याग्रही होते आचार्य विनोबा भावे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा, स्वातंत्र्य चळवळीमध्ये नंदुरबार येथे शाळेतील विद्यार्थ्यांनी कोणाच्या नेतृत्वाखाली तिरंगी झेंडा घेऊन मिरवणूक काढली? तर स्वातंत्र्य चळवळीमध्ये शिरीष कुमार यांच्या नेतृत्वाखाली नंदुरबार येथे शाळेतील विद्यार्थ्यांनी तिरंगा झेंडा घेऊन मिरवणूक काढलेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न बारा, मुंबईला विठ्ठल झवेरी, उषा मेहता व त्यांच्या साथीदारांनी कोणते गुप्त प्रक्षेक प्रक्षेपण स्थापन केलेले होते? तर आझाद रेडिओ हे मुंबईला गुप्त प्रक्षेपण विठ्ठल झवेरी, उषा मेहता व त्यांच्या साथीदारांनी स्थापन केलेले होते. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक तेरा, देशाच्या काही भागांमध्ये ब्रिटिश अधिकाऱ्यांची हकालपट्टी करून तेथे लोकाभिमुख सरकार स्थापन केली त्यास काय म्हटले जाते? तर त्यास काय म्हटले जाते? प्रतिसरकार असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा, एकोणीसशे बेचाळीस साली महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात कोणी प्रतिसरकार स्थापन केले? तर क्रांतिसिंह नाना पाटील यांनी एकोणीसशे बेचाळीसमध्ये महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यामध्ये प्रतिसरकार स्थापन केलेले होतं. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक पंधरा, सुभाषचंद्र बोस यांनी राष्ट्रीय सभेचे अध्यक्षस्थान किती वेळा भूषवले? तर सुभाषचंद्र बोस यांनी दोन वेळा राष्ट्रीय सभेचे अध्यक्षस्थान भूषवलेले होते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा, आपले विचार जनतेपुढे मांडण्यासाठी सुभाषचंद्र बोस यांनी कोणता पक्ष स्थापन केला? आणि उत्तर आहे आपले विचार जनतेपुढे मांडण्यासाठी फॉरवर्ड ब्लॉक हा पक्ष सुभाषचंद्र बोस यांनी स्थापन केलेला होता. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा, सुभाषचंद्र बोस यांना जपानला येण्याचे निमंत्रण कोणी दिले होते?
आणि उत्तर आहे रासबिहारी बोस यांनी सुभाषचंद्र बोस यांना जपानला येण्याचे निमंत्रण दिलेले होते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा, रासबिहारी बोस यांनी आग्नेय आशियातील देशप्रेमी भारतीयांना संघटित करून कोणती संघटना स्थापन केली होती? आणि उत्तर आहे इंडियन इंडिपेंडन्स लीग ही संघटना रासबिहारी बोस यांनी आग्नेय आशियातील देशप्रेमी भारतीयांना संघटित करून स्थापन केलेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणवीस, आझाद हिंद सेना कोणी तयार केली? आणि उत्तर आहे आझाद हिंद सेना रासबिहारी बोस यांनी तयार केलेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस, आझाद हिंद सेनेचे नेतृत्व कोणी केले? आणि उत्तर आहे नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेनेचे नेतृत्व केलेले होते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकवीस, एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये सिंगापूर येथे आझाद हिंद सरकार कोणी स्थापन केले? आणि उत्तर आहे एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये सिंगापूर या ठिकाणी आझाद हिंद सरकार नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी स्थापन केलेले होते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बावीस, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा असे आवाहन कोणी केले? तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा असे आवाहन नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी केलेले होते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेवीस, नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी अंदमान निकोबार बेटांना कोणती नावे दिली? तर नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी अंदमानला शहीद आणि निको निकोबारला स्वराज्य असे नाव दिलेले होते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चोवीस, महाराष्ट्रात इंग्रजांविरुद्ध कोणी सशस्त्र लढा दिला? तर महाराष्ट्रामध्ये इंग्रजांविरुद्ध वासुदेव बळवंत फडके यांनी सशस्त्र लढा दिलेला होता. प्रश्न क्रमांक पंचवीस, वासुदेव बळवंत फडके यांनी शस्त्रविद्येचे शिक्षण कोणाकडून घेतले? आणि उत्तर आहे वस्ताद लहुजी साळवे यांच्याकडून वासुदेव बळवंत फडके यांनी शस्त्रविद्येचे शिक्षण घेतलेले होते. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक सव्वीस, ब्रिटिश सत्तेविरुद्ध सशस्त्र उठाव करण्यासाठी वासुदेव बळवंत फडके यांनी कोणाला एकत्र केले? तर ब्रिटिश सत्तेविरुद्ध सशस्त्र उठाव करण्यासाठी वासुदेव बळवंत फडके यांनी रामोशींना एकत्र केलेले होते. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक सत्तावीस, दामोदर व बाळकृष्ण या चाफेकर बंधूंनी बावीस जून अठराशे सत्त्याण्णव रोजी कोणाचा वध केला? तर कमिशनर रँड यांचा वध दामोदर व बाळकृष्ण या चापेकर बंधूंनी बावीस जून अठराशे सत्त्याण्णवला केला होता. पुढचा प्रश्न आहे प्रश्न अठ्ठावीस, बिहारमधील मुंडा आदिवासींनी कोणाच्या नेतृत्वाखाली सरकारविरुद्ध उठाव केला? तर बिहारमधील जी मुंडा आदिवासी जमात होती त्यांनी बिरसा मुंडा यांच्या नेतृत्वाखाली सरकारविरुद्ध उठाव केलेला होता. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणतीस, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी नाशिक येथे कोणती क्रांतिकारी सं गुप्त संघटना स्थापन केली?
तर नाशिक या ठिकाणी मित्रमेळा ही गुप्त संघटना स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी स्थापन केलेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीस, एकोणीसशे चार साली मित्रमेळा संघटनेला कोणते नाव देण्यात आले? आणि याचं उत्तर आहे एकोणीसशे चार साली मित्रमेळा या संघटनेला अभिनव भारत हे नाव देण्यात आलेले होते. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक एकतीस, अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हा ग्रंथ कोणी लिहिला? आणि उत्तर आहे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हा ग्रंथ लिहिलेला होता. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बत्तीस, बंगालमध्ये कार्यरत असलेल्या अनुशीलन समिती या संघटनेचे प्रमुख कोण होते? आणि उत्तर आहे बंगालमध्ये कार्यरत असलेल्या अनुशीलन समिती या संघटनेचे प्रमुख बारिंद्र कुमार घोष हे होते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेहतीस, लंडन येथील इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? आणि उत्तर आहे पंडित श्यामजी कृष्ण वर्मा यांनी लंडन या ठिकाणी इंडिया हाऊसची स्थापना केलेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौतीस, कर्झन वायली या इंग्रज अधिकाऱ्याला कोणत्या भारतीय क्रांतिकारी तरुणाने ठार केले? तर जो कर्झन वायली हा इंग्रज अधिकारी होता त्याला मदनलाल धिंगरा या भारतीय क्रांतिकारी तरुणाने ठार केलेले आहे. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक पस्तीस, काकोरी कट ही घटना केव्हा घडली? आणि उत्तर आहे नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस साली काकोरी घट ही घटना घडली. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक छत्तीस, हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिक असोसिएशन या संघटनेची स्थापना कोणी केली? स्थापना केव्हा करण्यात आली? तर एकोणीसशे अठ्ठावीस साली हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या संघटनेची स्थापना करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सदतीस, हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन आर्मी या विभागाचे प्रमुख कोण होते? आणि उत्तर आहे चंद्रशेखर आझाद हे हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन आर्मी या विभागाचे प्रमुख होते. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक अडतीस, राजद्रोहाच्या आरोपाखाली भगतसिंह, राजगुरू आणि सुखदेव यांना फाशी केव्हा देण्यात आली? आणि उत्तर आहे तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस साली राजद्रोहाच्या आरोपाखाली भगतसिंह, राजगुरू आणि सुखदेव यांना फाशी देण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, बंगालमधील चितगाव येथील क्रांतिकारी गटाचे प्रमुख कोण होते? आणि उत्तर आहे बंगाल येथील क्रांतिकारी गटाचे प्रमुख सूर्यसेन हे होते. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक चाळीस, जालियनवाला बाग हत्याकांडाला जबाबदार असणाऱ्या ओडवायर याचा वध कोणी केला? आणि उत्तर आहे जालियनवाला बाग जे हत्याकांड झालेलं होतं तर या घटनेला जबाबदार असलेला ओडवायरचा जो वध आहे तो सरदार उधम सिंग यांनी एकोणीसशे चाळीसमध्ये इंग्लंड या ठिकाणी केलेला होता.
पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, दीनबंधू मित्र यांच्या कोणत्या नाटकाने नीळ उत्पादक शेतकऱ्यांची हलाखीची स्थिती समाजात नजरेस आणली? आणि याचं उत्तर आहे नीलदर्पण या नाटकाने. दीनबंधू यांचे जे नाटक आहे नीलदर्पण, त्यातून नीळ उत्पादक शेतकऱ्यांची हलाखीची जी परिस्थिती होती ती समाजाच्या नजरेस आणलेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बेचाळीस, एकोणीसशे अठरा साली कोणाच्या पुढाकाराने उत्तर प्रदेशातील शेतकऱ्यांनी किसान सभा ही संघटना स्थापन केली? आणि उत्तर आहे बाबा रामचंद्र यांच्या पुढाकाराने एकोणीसशे अठरा साली किसान सभा ही शेतकऱ्यांची उत्तर प्रदेशातील संघटना स्थापन केली. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, प्रा एन जी रंगा यांच्या पुढाकाराने अखिल भारतीय किसान सभा केव्हा स्थापन झाली? तर एकोणीसशे छत्तीस साली प्रा एन जी रंगा यांच्या पुढाकाराने अखिल भारतीय किसान सभा स्थापन झालेली होती. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, अखिल भारतीय किसान सभेचे अध्यक्ष कोण होते? आणि उत्तर आहे स्वामी सहजानंद सरस्वती हे अखिल भारतीय स किसान सभेचे अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, भारतीय कामगार चळवळीचे जनक असे कोणास म्हटले जाते? आणि उत्तर आहे नारायण मेघाजी लोखंडे यांना भारतीय कामगार चळवळीचे जनक असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, नारायण मेघाजी लोखंडे यांनी अठराशे नव्वदमध्ये कोणती गिरणी कामगारांची संघटना स्थापन केली? आणि उत्तर आहे बॉम्बे मिल हँड्स असोसिएशन ही नारायण मेघाजी लोखंडे यांनी अठराशे नव्वदमध्ये गिरणी कामगारांची संघटना स्थापन केलेली होती. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, दहा जून अठराशे नव्वदपासून कोणाच्या प्रयत्नामुळे कामगारांना रविवारची साप्ताहिक सुट्टी मिळू लागली? आणि उत्तर आहे आपल्याला जी रविवारची साप्ताहिक सुट्टी भेटते ती नारायण मेघाजी लोखंडे यांच्या प्रयत्नातून दहा जून अठराशे नव्वदपासून मिळू लागलेली आहे. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, All India Trade Union Congress म्हणजेच आयटकची स्थापना केव्हा करण्यात आली? आणि उत्तर आहे एकोणीसशे वीस साली ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसची म्हणजेच आयटकची स्थापना करण्यात आलेली होती. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, ऑल इन इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसच्या आयटक पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? आणि याचं उत्तर आहे All India Trade Union Congress म्हणजेच आयटकच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष लाला लजपतराय हे होते. आणि आपला शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पन्नास, भारताला वैद्यकीय सेवा देणाऱ्या पहिल्या स्त्री डॉक्टर कोण होत्या? आणि याचं उत्तर आहे भारताला वैद्यकीय सेवा देणाऱ्या पहिल्या स्त्री डॉक्टर रखमाबाई जनार्दन सावे या होत्या. तर धन्यवाद मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच व्हिडिओ पुढे पाहायचे असतील तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.